बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. श्री साईनाथ रुग्णालयासाठी एकावन्न लाख रुपयांचे थुलियम फायबर लेझर व निमो लेझर हे मशीन देणगी स्वरूपात प्राप्त. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या श्री साईबाबांच्या शिकवत शिकवणीतूनच श्री साईबाबा संस्थानने श्री साईनाथ रुग्णालय व श्री साईबाबा हॉस्पिटल सुरू केलं. विविध आजारांवरील रुग्णांना इथे उपचार दिले जातात. अनेक साई भक्त त्यांच्या इच्छेनुसार श्री साईबाबा संस्थानला विविध माध्यमातून देणगी देत असतात. असेच देणगीदार साई भक्त श्री संजीव गोयल, राहणार मोहाली, पंजाब, मुख्य कार्यकारी अधिकारी, लेफ्टर लाईफ सायन्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी रुपये एकतीस लाख ऐंशी हजार आठशे इतक्या किमतीचं थुलियम फायबर लेझर तसेच एकोणीस लाख पन्नास हजार इतक्या किमतीचे निमो लेझर हे मशीन असे सुमारे एकावन्न लाख रुपये किमतीचे दोन मशीन श्री साईनाथ रुग्णालयाला देणगी स्वरूपात दिले. सदर मशिनरीचं पूजन तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. सदर मशीनमुळे रुग्णालयातील व्हेरिकोस वेन्स, पाईल्स या आजारावर तसेच ऑर्थो सर्जरी, गायनॅक सर्जरी आदी विभागातील विविध आजारांनी ग्रस्त रुग्णांवर अत्याधुनिक पद्धतीने उपचार होण्यास मदत होणार आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी श्री साईबाबा संस्थान रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मैथिली पितांबरे, रुग्णालयातील general surgeon doctor Ram Naik, doctor Vidya Borade, भूलतज्ञ श्री महेंद्र तांबे, डॉक्टर गोविंद कलाटे, स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Mahendra Nemnath, doctor Nirmala Gadekar, orthosurgeon doctor Vishal Patel, कार्यालय अधीक्षक प्रमोद गोरक्ष, अधिसेविका सौ मंदा थोरात, सिस्टर इन्चार्ज श्रीमती नजमा सय्यद आदी उपस्थित होते. त्यानंतर या प्रसंगी बोलताना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी राज्यभरातून रुग्णालयात येणारे गोरगरीब व गरजू रुग्णांना सदरील मशिनरीमुळे जास्तीत जास्त अद्ययावत पद्धतीने उपचार करण्यासाठी येथील सर्व वैद्यकीय कर्मचारी यांनी प्रयत्न करावा असं आवाहन केलंय. याचबरोबर देणगीदार साई भक्तांचा आभार मानून रुग्णालयासाठी लागणाऱ्या विविध मशिनरी साई भक्तांनी रुग्णालय प्रशासन किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून देणगी स्वरूपात देण्याचा प्रयत्न करावा असं आवाहनही केलंय. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर महेंद्र तांबे, सूत्रसंचालन सुरेश टोलमारे, आभार सौ मंदा थोरात व प्रणाली कांबळे यांनी मानले.